नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सूरज दादा चव्हाणचा One Man Show पाहायला मिळाला. काय जबरदस्त टास्क रंगला, एवन टास्क. खरं तर या टास्क एका शब्दात वर्णन करायचं झालं तर थ्री वर्सेस वन असा हा टास्क होता. म्हणजे तीन बायका आणि एक पुरुष. पण त्या तीन बायकांच्या जागेवरती एक पुरुष असता आणि दोन महिला असत्या आणि इकडे सूरज असताना तर अजून मजा आली असती पाहायला. पण जबरदस्त टास्क झाला. सूरज दादा, तुम्ही बिग बॉस मराठीच्या घराचे नवीन कॅप्टन झाले, त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा सुद्धा. शुभेच्छा यासाठी देतो कारण तुम्हाला खूप काही सफर करावं लागणार आहे. आज त्याची एक छोटीशी झलक तुम्ही पाहिली. जो काही जाता जाता बिग बॉसच्या घरामध्ये बाप बाप काढल्याचा जो काही राडा झाला ना, त्याच्यावरती रितेश देशमुख उद्या बोलणारच आहेत. पण हे जे काही ही जी काही भांडणं झाली ना, ही भांडणं तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये सॉल्व्ह करावी लागणार आहेत. मी हे काम करणार नाही, मी ते काम करणार नाही आणि हे होणारच आहे. परंतु ज्या पद्धतीने सूरज कॅप्टन झाल्यानंतर तो सांगत होता ना की बाबा तुम्ही सगळे व्यवस्थित काम करा. आणि बघा आज आहे ना, सूरजला टीम बी मधनं थोडासा विरोध होता की सूरजला कॅप्टन करायचं नाही. पहिला विरोध होता तो म्हणजे डीपी दादाचा. डीपी दादाचा यासाठी विरोध होता की डीपी दादाला अंकिताला कॅप्टन करायचं होतं आणि अंकिताला स्वतःलाच कॅप्टन व्हायचं होतं, पण बाकी जे काही सदस्य होते त्यांना सूरजला कॅप्टन करायचं होतं. हे मात्र अगदी ते वेळोवेळी बोलून दाखवत होते. डीपी दादाचं थोडंसं तळ्यात मळ्यात नंतर झालं की सूरजला तुम्ही कॅप्टन करत असाल, सगळे जर तुम्ही सांगत असाल तर माझं पण मत त्यालाच आहे, पण सूरजला बऱ्याचशा गोष्टी फेस कराव्या लागणार, विशेष करून टीम ए कडनं त्याला खूप त्रास होणार आहे. हा त्रास आपण पण सहन करायचा किंवा मग सूरजच्या बाजूने अगदी आपण ठामपणे उभं राहायचं. असं जर असेल, तुम्ही जर शब्द देत असाल तर मी याला ॲग्री करतो, हो म्हणतो, नाहीतर मी करणार नाही. तर सगळे ॲग्री होतात. आणि डीपी दादाचं पण हे बरोबर आहे की आपण त्याला कॅप्टन केलं तर मग त्याच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. परंतु डीपी दादाचं पूर्ण एक मत असं ठरलेलं आहे की अंकिताला करायचं. आणि अंकिता पण तिलाही वाटत होतं की मला कॅप्टन व्हायचं, कारण गेल्या वेळी रितेश दादा बोलले होते की तुला का कॅप्टन नको, तर त्यामुळे तिचं असं होतं ना, सूरज कॅप्टन ठीक आहे, पण मनामध्ये नाही ना मला कॅप्टन व्हायचं आहे, सूरज कॅप्टन पण मनामध्ये मला कॅप्टन व्हायचं आहे, जाऊ दे मी मन मोठं करते आणि सूरजला देते. अरे मग ते तुला जर द्यायचे आहे ना कॅप्टन्सी, मग प्रत्येक ठिकाणी अशी बोलू नको ना. आणि अंकिताचा आहे ना आज डबल ढोलकीचा गेम मला दोन तीन वेळा पाहायला मिळाला, जो नेहमीच पाहायला मिळतो. अंकिता आहे ना ही त्या टीम एच्या सदस्यांच्या इथे आहे ना गुड बुक्समध्ये राहण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आता जो काही जान्हवीचा वाद झाला त्याच्यावरती मी येणारच आहे. आता जे काही जान्हवीचं भिनसलं तिथे आणि जे काही उत्तर देऊन तिला जे काही काढलं, त्यानंतर तर जान्हवीला समजवण्याची गरज काय, बाई हे होणारच होतं, हा टास्क आहे. अरे ती पण बिग बॉसच्या घरामध्ये सदस्य आहे ना, हे होणारच होतं.
प्रत्येक वेळी काही गुड बुक्समध्ये राहण्याचा ह्या अंकिताचा हा जो काही प्रयत्न आहे ना, हा खूप विचित्र बाहेर दिसतो. याविषयी तुम्हाला काय सांगायचं? तुम्ही जर समर्थन करत असाल तर तेही मला कमेंट्स करा आणि माझ्या मताशी ॲग्री असाल तेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर जाऊया आपण कॅप्टन्सीचा टास्क कसा रंगला ते पाहूया. इथे पहिल्यांदा दिवसाच्या सुरुवातीलाच सूरज आणि प्याडीदादा यांची जी काही निखळ मैत्री आहे ना, म्हणजे प्याडीदादा एवढ्या सुंदररित्या त्या सूरजला समजावत असतो ना प्रत्येक गोष्ट. आज पण जे काही झापूक झुपूक आणि जे काही राईम्स त्यांचे जे होते ना, काय त्याला जे काही यमक वगैरे जुळवत होते ना, ते भारी आहे. म्हणजे हा एक गमतीचा विषय आहे. पण प्याडीदादा सूरजची खूप काळजी घेतात, तशीच काळजी ते घनश्यामची पण घ्यायला बघतात. पण घनश्यामला खूप गर्व आहे, माहिती नाही कुठला गर्व आहे. प्याडीदादा घनश्यामला नेहमी सांगत असतात की बाबा तू असं वाग, तसं वाग, तू पुढारी आहेस, तुला बरीच लोक फॉलो करतात, त्या निकीच्या मागे मागे तू जाऊ नकोस, खूप वाईट दिसतं ते, किंवा निकी तुला खूप खेळवते. पण हा घनश्याम ऐकेल तेव्हा, पण प्याडीदादाने पण नाद सोडून द्यावा. ठीक आहे, आपण थोडंसं कॅप्टन्सी टास्ककडे येऊया. इथे प्याडीदादाच आज बोलताना दिसत होते, त्यामुळे प्याडीदादाला विचारतात की पावसाळा चालू झालेला आहे, काय गरम गरम भजी खावीशी वाटते का? प्याडीदादा म्हणतो हो खावीशी वाटते, आता बघू कधी बनवतात ते, पावसात कधी भिजलात का? मग प्याडीदादा बोलतो हा बरेच दिवसांनी, बरेच वर्ष झाले मी भिजलो नाही, तर आता तुम्हाला मी भिजवतो. इथून सुरुवात केली जाते आणि जो काही टास्क आला तो खरंच एवन टास्क होता. आता या टास्कमध्ये असं आहे की एक छत्री ठेवली आहे, त्या छत्रीच्या इथे हे चारही कंटेस्टंट उभे राहणार आहेत आणि समोर बजर ठेवला आहे. बजर दाबल्यानंतर जो कोणी पहिल्यांदा बजर दाबेल तो येऊन परफॉर्म करणार आहे आणि त्याच्या बाजूला जी काही रेड चौकट आहे त्या चौकटीमध्ये या ही जी छत्री आहे ती छत्री तिथे न्यायची आहे. पण इथे पण ट्विस्ट येतो, जेव्हा जो बजर वाजवणारा सदस्य आहे तो एखादा निर्णय घेईल तर त्या निर्णयाला हे लोक आवाज उठवू शकतात, त्या निर्णयाच्या विरुद्ध हे लोक आवाज उठवू शकतात. केव्हा ही जी छत्री आहे ती रेड लाईनच्या इथे गेल्यानंतर. आणि इथे आहे ना अभिजित दादा सावंतने जे काही संचालन केलं ना ते खरंच उत्तम होतं. खरं तर अभिजित सावंतच्या संचालनामुळे सुद्धा सूरज हा कॅप्टन झालेला आहे. तर बघूया आपण ह्या फेऱ्या कशा पार पडल्या ते. तर टास्क सुरू होण्याच्या अगोदर वैभवचं असं मत होतं की जो कोणी स्ट्रॉंग असेल त्याला पहिल्यांदा आपण काढूया. आता स्ट्रॉंग कोण आहे तर सूरज. खरं तर इनडायरेक्टली जान्हवीला त्याला सपोर्ट करायचा होता, म्हणजे पहिल्यांदा सूरजला आपण बाहेर काढूया, म्हणजे जान्हवी कॅप्टन व्हायला इकडे मोकळी. थोडंसं अरबाजचं पण तसंच मत होतं की आपण जान्हवीला कॅप्टन करूया. पण निकी मित्रांनो आज आहे ना, निकी पूर्णपणे निकीने एक ग्रुपवर आपली एक हाती सत्ता ठेवली होती. आणि म्हणजे आता तुम्हाला किती पटतंय की हे मला माहिती नाही, पण सूरज चव्हाण जो काही कॅप्टन झालाय ना, तर त्या कॅप्टन्सीमध्ये निकीचा पण थोडासा हातभार नक्कीच आहे. कारण अरबाज जर कॅप्टन झाला नाही, मी जर कॅप्टन झाली नाही, तर मी पूर्णपणे आपलं जे मत आहे ना ते सूरजला देईन. आणि अगदी सूरजच्या बाजूने तथास्तु असं म्हणून ती उभी होती. पण बघू आता सूरजला कॅप्टन तू केलंयस, परत असं सांगायला नको की मी तुला कॅप्टन केलं, माझ्यासाठी तू काय करशील. तर ही निकी निकी आहे. तर इथे टास्कला सुरुवात होते. पहिला बजर वाज वाजवतो तो म्हणजे डीपी दादा. म्हणजे इथे तो वैभव आणि अरबाज गेले सुद्धा होते, पण त्यांना कळतच नव्हतं वाजवू की नको. इथे डीपी दादा तो बजर वाजवतो, त्यानंतर मस्तपैकी त्याच्यासाठी गाणं गाणं लागतं. आता डीपी दादाने बजर वाजवल्यानंतर जान्हवी हालचाल करायला लागते, कारण तिला माहिती आहे की डीपी दादा आपल्याला पहिल्यांदा बाद करेल. जान्हवी तिकडे नेण्याचा प्रयत्न करते, त्या रेड एरियामध्ये छत्री हलवण्याचा प्रयत्न करते, पण सूरजची ताकदच एवढी होती की अजिबात ती छत्री हालत नव्हती. आता डीपी दादा साहजिकच आहे, तो जान्हवीला बाद करणार. जान्हवीसाठी असं कारण देतो की जान्हवीने पूर्वी बरेच काही पराक्रम केलेत, आता ती थोडीशी सुधारण्याचा प्रयत्न करते, पण मी तिला काय कॅप्टन वगैरे होऊ देणार नाही. याच्यावरती जान्हवीची जी काही रिॲक्शन होती ना, खरं तर पहिल्यांदा प्रोमो आला तेव्हा मला असं वाटलं की यार जान्हवीला तिच्याच टीमच्या सदस्यांनी कदाचित बाहेर काढलंय, परंतु इथे डीपी दादाने बाहेर काढलं होतं. त्यानंतर जान्हवी सांगते की सांगते की मी सुधारण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला ते दिसत नाहीये, मी आता खूप चेंज झालेले आहे, मी कॅप्टन पदाच्या लायक तुम्हाला वाटत नाही, पण सूरज तुम्हाला कॅप्टन पदाच्या लायक वाटतो. खरं तर जान्हवी तू सुधारतेस सुधारतेस तू, पण हे सांगण्याची काही गरज नाहीये. आता हे तू सांगितलंस, त्यानंतर त्या सूरज चव्हाणची लायकी काढतेस तू. अरे तुला कॅप्टन व्हायचं आहे ना, तर तू सांग ना की बाबा मी कॅप्टन पद कसं निभावेन, काय काय करेन मी. सूरज चव्हाणची तू लायकी काढतेस, म्हणजे तू सुधारलीस कधी हाच मोठा प्रश्न आता पडतोय मला. काय सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की तू आता सुधारली की नाही ते, कारण आपण सुधारले हे सांगण्याची गरज नसते, ते लोकांनी बघायला पाहिजे, लोकांना वाटायला पाहिजे. तू सांगतेस की मी सुधारले आता. खरं तर जान्हवीच्या इथे एक चूक झाली की मी सुधारले सुधारले ह्या सांगण्याच्या नादामध्ये तिने त्या सूरज चव्हाणची लायकी दाखवली, तर त्यामुळे सगळ्यांनाच हे आवडलं नाही आणि मला सुद्धा आवडलं नाही. आणि इथे डीपी दादा जान्हवीला पहिल्यांदा बाद करतो. आणि मला इथे एक जान्हवीचं कळालं नाही, ती सांगते की मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अगं जान्हवीताई, डीपी दादा आहे तो साहजिकच आपल्याच लोकांना पहिल्यांदा फेवर करेल ना, आणि तो आपल्या लोकांना पहिल्यांदा चान्स देईल. तुम्ही कसे तुमच्या ग्रुपचा विचार करता तसाच डीपी दादा सुद्धा पहिल्यांदा त्याचा ग्रुपचा विचार करणार आणि मग वाटेल तर तुला तो देणार. हे तर थोडंसं लक्षात ठेव तू. वैभव सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न करत होता आणि वैभवने पण छान असं समजवलं की बाई तू बोललीस ठीक आहे, पण तू त्या सूरजची लायकी काढायला नको होती.
बघू आता जान्हवीताई किती सुधारते. मला तर वाटत नाही तिचं आजचं जे काही बिहेवियर पाहून की ती सुधारले. काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. यानंतर अंकिताचं जे काही रिॲक्शन होतं ना, अरे हा सूरज खूप ताकद लावतो, अरे त्या तुला सांगायची गरज काय, ताकद वगैरे लावतो. मग डीबी दादाला हे अजिबात आवडलं नाही. त्यानंतर त्या जान्हवीला जाऊन सांगते की बाई असं नाही ना तसं नाही, हे टास्कच आहे. अरे कशाला तिकडे जाऊन तू माती करते, का एवढं तुला गुड बुक्समध्ये राहायचं आहे प्रत्येकाच्या, काय कळत नाही अंकिताचं. म्हणजे अंकिताचं ना मी नेहमी सांगत आलोय, अंकिता खरंच स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, पण प्रत्येक ठिकाणी गुडबुक्समध्ये राहायचं हे योग्य नाही. त्यानंतर इथे सेकंड राऊंड चालू होतो आणि इथे जाऊन अरबाज पहिल्यांदा बजर वाजवतो. आता अरबाज हा कोणासाठी वाजवणार, तर जान्हवीसाठी नक्कीच वाजवणार. आणि ज्या पद्धतीने वैभवने सांगितलं होतं ना की सूरजला पहिल्यांदा आपल्याला बाहेर काढायचं आहे, तर अरबाजने तेच डोक्यात ठेवलं की आपल्याला सूरजलाच बाद करायचं आहे. सूरज सुद्धा आपली जबरदस्त ताकद लावतो आणि ती छत्री आहे ना थेट घेऊन जातो वावरात, नांगरा सकट सूरज त्या रेड लाईन मध्ये पोहोचतो. पण इथे आहे ना अभिजित सावंतचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा की त्याने त्या लाल रेषेमध्ये ती छत्री नेली म्हणजे नेली. तर अभिजित सावंत एक नंबर निर्णय इथे, कारण बघा छत्री तिथे गेली तर अरबाज किंवा मग दुसरा कुठलाही सदस्य कोणालाही बाद करू शकत नाही. मग इथे हा जो सूरज आहे तो सेफ होतो. यानंतर तिसरा राऊंड, इथे वैभव बजर वाजवतो. आता वैभव बजर वाजवतो, त्यानंतर साहजिकच आहे तो सुद्धा सूरजलाच बाद करणार. मग सूरज इथे पुन्हा एकदा थेट वावरात ती छत्री घेऊन जातो, म्हणजे त्या रेड रेषेमध्ये छत्री घेऊन जातो. पण जान्हवीचं खरंच कौतुक करायला पाहिजे इथे की जान्हवी ज्या पद्धतीने ज्या ॲग्रेशनने ती खेळत होती ना, म्हणजे ते हालत नव्हतं ती छत्री, म्हणजे सूरजची एकट्याचीच ताकद भरपूर होती. पण जान्हवी एकच नंबर खेळली. जान्हवीचंही मी कौतुक केलं हा का, जान्हवी फॅन्स जान्हवीचंही यासाठी कौतुक आहे. पण अंकिता अशी पकडते, चल चल, हिला ढकलू की नको, हिला खेचू की नको, ही दहा वेळा विचार करते. मग डीपी दादा मस्तपैकी सांगतो एक पाय असा ठेवायचा आणि मग पकडायचं, तेव्हा ती येईल. आता हा राऊंड इथे संपतो. यानंतर ही अंकिता त्या बारक्याला जाऊन सांगते तू कोणाला नॉमिनेट करणार आहेस, परत इथे माती खाते. डीपी दादा सांगतो ना की अगं ते त्याच्याशी तू बोलू नकोस, ऑलरेडी त्याने काल माती खाल्लेली आहे. अंकिताचा ना मला खरंच गेम कळत नाही, कशाला तू तिकडे जातेस, तुला जेव्हा ते कॅप्टन करायचे तेव्हा ते करतील. इथे जान्हवी अरबाजसाठी नाराज आहे. वैभवला सांगताना दिसते की तो माझ्या बाजून खेळत नाही. पण जान्हवी अगबाई, अरबाज तुझ्यासाठी त्याने बजर वाजवला ना, आता ठीक आहे सूरज ती छत्री तिथपर्यंत घेऊन गेला. अरबाज अगदी शंभर अँड एक टक्का हा जान्हवीसाठीच खेळत होता. मी निकीचं आज खरंच कौतुक करेन. निकीला जान्हवीला हरवायचं होतं म्हणजे हरवायचंच होतं.
सूरजसाठी काही पण असं सध्या निकीचं चालू होतं. म्हणजे अरबाज आणि सूरज इकडे काय निर्णय घेतात हे लगेच ऐकून तिकडे जाऊन निकी जाऊन सांगायची की आज आता यांनी हे निर्णय घेतला, आता यांनी हे निर्णय घेतला, म्हणजे जान्हवीला मला हरवायचंच आहे आणि इकडनं अंकिता किंवा ताई नाही तर सूरजला मला जिंकवायचं, अशी तिचा एकंदरीत बिहेवियर होता. यानंतर चौथ्या राऊंडला निकी इथे बजर वाजवते आणि जान्हवीला ती बाहेर काढणारच होती आणि त्या पद्धतीने जान्हवीला ती बाहेर काढते. यानंतर जो काही पाचवा राऊंड होता तर इथे प्याडीदादा जातो आणि प्याडीदादा ढगाला लागली कळ या गाण्यावरती मस्तपैकी नाचतो. मला त्यांना प्याडीदादा आवडायला लागलाय, कारण त्यांचं जे काही बोलणं आहे, जे काही वागणं आहे ना, ते मला भारी वाटतं. त्यानंतर इथे प्याडीदादा आल्यानंतर सूरजचा पुन्हा एकदा One Man Show पाहायला मिळतो. <laughs> या बायका ते खेचण्याचा प्रयत्न करतात पण सूरज सूरज आहे, अजिबात ते छत्री हलत नव्हती. आणि इथे प्याडीदादा वर्षाताईंना काढतो आणि त्यांची जी काही तेव्हाची ॲक्टिंग होती ना ती एकच नंबर होती. त्यानंतर सहाव्या राऊंडला आर्या येते. आर्या इथे कोणाला काढू कोणाला काढू अंकिताला बाहेर काढते. त्यानंतर सातव्या राऊंडला बारक्या म्हणजे आपला छोटा छत्री आपला घनश्याम हा येतो आणि तो बजर वाजवतो आणि तो अंकिताला बाहेर काढतो. अंकिता बाद इथे म्हणजे एक अंकिताला त्यांनी शब्द दिलेला होता की मी तुला काढणार नाही, पण या बारक्याने अगदी अंकिताची चांगलीच वाजवली. यानंतर आता अंकिता इथे बाद झाली, पूर्ण त्या टास्कमधून बाहेर गेली. यानंतर शेवटचा राऊंड होता तो म्हणजे अभिजितचा आणि अभिजितने अगोदरच ठरवलेलं होतं की मला सूरज दादालाच कॅप्टन करायचं आहे आणि अभिजित हा ताईला बाद करतो आणि इथे सूरज दादा चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराचा नवा कॅप्टन होतो. सगळ्यांना आनंद होतो. यानंतर निकी सांगते की हमारा कॅप्टन कैसा होगा, सूरज चव्हाण जैसा होगा. यानंतर जो काही फोटो येतो ना कॅप्टनचा, आता इथे हा फोटो चांगला आहे तो फोटो चांगला आहे असं त्यांचं चालू होतं. प्याडेदादा पुन्हा एकदा इथे सूरजला समजवताना दिसतो की याच्यावरती सुंदरता नाही आहे, तिथे जो काही फोटो आहे ना ती सुंदरता आहे. प्याडेदादा एकच नंबर, म्हणून मी आता तुमचा हळूहळू थोडासा फॅन होत चाललेलो आहे. त्यानंतर सूरज इथे सांगतो की माझी इच्छा पूर्ण झाली आणि ज्या पद्धतीने त्याने जे काही नमस्कार वगैरे जो काही केला ना ते एकदम पाहून भारी वाटलं. पण या सीझनमध्ये आहे ना असं गेल्या वेळी कसं कॅप्टनला सगळेसे उचलून घेऊन जात होते, तसं यावेळी असं पाहायला मिळत त्या तसं यावेळी पाहायला मिळत नाही. तर ही गोष्ट थोडीशी मिसिंग मिसिंग अशी वाटते. तर यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये राडा पाहायला मिळाला आणि हा राडा आहे ना पूर्ण आठवडाभर आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये आहे ना दोघींची पण चुकी आहे.
तुम्ही सांगा, आठ वाजता तुम्ही उठलेत, आठ ते एक वाजेपर्यंत ते चहाचं भांडं तसंच आहे. आर्या तुझी दुटी आहे ना, घासून टाक ना. आता इथे आर्याने घासलं नाही, त्यामुळे तिने त्या कडेत चहा केला आणि आर्या थेट भांडं निकीच्या बेडवरती नेऊन ठेवते. मग निकी पण काय करते, मी काय करू, मग कॅप्टनच्या बेडमध्ये बेडवरती जाऊन ठेवते ती. शेवटी आर्या परत एकदा ते भांडं काढून तिच्या जागेवरती ठेवते. आणि हे जे काही भांडं काढणं वगैरे आहे ना, हे बिग बॉसच्या घरामध्ये होणारच आहे. पण इथे ज्या पद्धतीने जान्हवीने जी काही अरबाजची अवकात काढली ना, अरे तू बैल आहेस, त्या बैल आहेस, म्हणजे अक्षरशः त्या अरबाजचा चेहरा पाहण्यासारखा झाला. थेट आपल्यावरती आरोप झालेत, अक्षरशः आघात झालेत. आता इथे तुम्हाला मी सांगू का, त्या जान्हवीच्या जागेवरती अजून दुसरं कोण असतं ना तर मोठं भांडण झालं असतं, जबरदस्त भांडण झालं असतं. पण अरबाजने पण बोलला, पण त्याने ते थोडंसं थंड घेतलं. आता बघूया यांचा वाद अजून पुढे किती वाढतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण एक तुम्हाला खरं सांगू का, आर्याचा अजूनही गेम आहे ना त्या निकीभोवतीच फिरतो. असा निकीशीच भांडायचं, निकीशीच हे करायचं, निकीशीच ते करायचं. तर बघूया अजून हा जो काही वाद आहे किती काळापर्यंत चालतो. पण मित्रांनो, आज जबरदस्त असा कॅप्टन्सी टास्क पार पडलेला आहे आणि या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज दादा चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराचा नवा कॅप्टन झालाय. सूरज दादा, पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा आणि चांगली कॅप्टन्सी निभाव. बाकी तुझ्याबरोबर टीम बीचे सदस्य असणारच आहेत. आणि मित्रांनो, उद्या जबरदस्त अशी शाळा पार पडणार आहे, विशेष करून त्या निकी तांबोळीची, कारण निकीने दोन वेळा बाप काढलेला आहे, त्यामुळे शाळा तर होणारच आहे. तर आजचा सूरज दादाचा तुम्हाला वन मॅन शो कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या असाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.